असो की सणवार असो, नाहीतर छोटे छोटे मोठे प्रोग्राम असो, तर सर्वच महिला ही साडी घालायचा विचार करते. खास करून ट्रेडिशनल लुक द्यायचा असेल तर सर्वात जास्त बहुतांश महिला ही काठापदराची साडी ही सजेस्ट करतात. काठापदराची साडी ही शुभ कामात वगैरे घातली जाते. तर आपण महिला ही काठापदराची साडी घालायची राहिली तर छोट्या छोट्या गोष्टी लक्षात घेऊनच साडी घाल. नमस्कार मंडळी, तर तुम्ही कसे आहेत? I hope तुम्ही सर्व ग्रेटच असाल. तुमच्यासाठी घेऊन आली आहे मी सुंदर असा व्हिडिओ. व्हिडिओ सुरू करायच्या आधी माझ्या चॅनल नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या चॅनलचे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला नेहमी मिळत जाईल. आता सुरू करूया व्हिडिओ. Let's get started. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की 40-50च्या वयाच्या स्त्रियांनी काठापदराच्या साड्या कशा नेसाव्या, कशा पद्धतीनं स्टाईल करायच्या. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे टिपनुसार. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, व्हिडिओला स्किप करू नका. सर्वच महिला ही साडी घालायचा विचार करते, खास करून ट्रेडिशनल लुक द्यायचा असेल तर सर्वात जास्त बहुतांश महिला ही काठापदराची साडी ही सजेस्ट करतात. काठापदराची साडी ही शुभ कामात वगैरे घातली जाते. तर आपण महिला ही काठापदराची साडी घालायची राहिली तर छोट्या छोट्या गोष्टी लक्षात घेऊनच साडी घातली पाहिजे. आपण छोट्या छोट्या गोष्टीकडे लक्षात न घेता, बारीक बारीक गोष्टी लक्षात न घेता आपण साडी घातली तर साडीचा लुक हा बिघडू शकतो आणि साडी व्यवस्थित न घातल्यामुळे तुमच्या साडीचा लुक खराब दिसेल आणि तुम्ही पण तुमचा लुकही खराब दिसेल. तर साडी घालायची राहिली तर बारीक बारीक गोष्टीकडे लक्षात द्यायला पाहिजे. साडी ही परफेक्ट घातली पाहिजे आणि परफेक्ट लुक दिसला पाहिजे आणि आपला परफेक्ट लुक दिसला, आपली साडी ही व्यवस्थित घालण्यात येईल, नक्कीच तुम्ही 40-50च्या वयामध्ये 10 वर्ष तरी कमी दिसालच आणि तरुण दिसाल, मॉडेल दिसाल आणि स्टायलिश लुक दिसाल. टिप नंबर 1, टिप नंबर 1 मध्ये आपण बघणार आहोत की पेटीकोट योग्य ठिकाणी बांधा. आता पेटीकोट योग्य ठिकाणी कसं बांधायचं? आता तुम्ही बहुतांश महिला काय करतात की साडी ही जास्त वर घालतात साडी. आता पेटीकोट तुम्ही वर घातला म्हणजे साडी घालायची राहिली तर तुम्ही पेटीकोट हा नाभीच्या वर आला तर साडी वर तर येऊन जाईल आणि तुमचे पाय दिसून जाईल, तर ते चांगला लुक येत नाही आणि तो बेकार लुक दिसेल. तर तुम्हाला मी सांगते की पेटीकोटचा नाडा हा नाभीच्या लाईन मध्ये बांधा, नाहीतर मग तुम्ही नाभीच्या खाली एखादी इंच तरी बांधू शकता आणि तुम्ही ते नाभीच्या एखादी इंच बांधलं तर तुमची साडी ही परफेक्ट येईल आणि छान लुक येईल. तर तुमचा पेटीकोट हा शॉर्ट ठेवू शकता, म्हणजे साडी आपण घालायची राहिली तर तुमच्या साडीचा घेर येते, ठीक आहे. खालच्या घेरे आल्यावर तुमचा पेटीकोट हा खाली दिसला नाही पाहिजे, म्हणून तुमचा पेटीकोट हा लांबीने खूप जास्त असला नाही पाहिजे.
तुमच्या सपोज तुमच्या पेटीकोट लांब असेल तर तुम्ही शॉर्ट करू शकता, नाहीतर मग आयत्या वेळी तुम्ही काय कराल की तुम्ही जेव्हा नाडा बांधाल पेटीकोटचा तर तुम्ही थोडंसं दुमती मारू शकता पेटीकोटला आणि त्याच्यानंतरच तुम्ही साडी घालू शकता. आणि साडी घालायची राहिली, आता पेटीकोटचा आपण नॉट बांधू, ठीक आहे. नॉट बांधल्यानंतर तुमचा पेटीकोट हा ठीक होईल, म्हणजे शॉर्ट होऊन जाईल. तर तुम्हाला आणखी एक पॉईंट सजेस्ट करते की तुम्हाला साडी घालायची झाली आणि जास्त वर दिसलं नाही पाहिजे आणि तुमचे पाय दिसले नाही पाहिजे म्हणून साडी घातल्यावर तर तुम्हाला मी एकच पॉईंट सजेस्ट करते की तुम्ही फुटवेअर घालूनच साडी घालू शकता. कारण की तुम्ही जेव्हा तुम्हाला अंदाज माहीत होईल की आपण सँडल घालेल म्हणजे फुटवेअर घालेल, आता तुम्ही फुटवेअर ही हिल घालू शकता, शॉर्ट हिल घालू शकता. आता हिलचे खूप सारे प्रकार राहतात, त्या तुम्ही तुमच्या सजेशनुसार तुम्ही ते घालू शकता, त्यानुसारच तुम्ही साडी घाला. आधी ते फुटवेअर घाला नंतर साडी घाला. का बरं? कारण की आपल्याला अंदाज माहीत होईल की आपल्याला जमिनीच्या आणि साडीच्या रुंदीमध्ये किती फरक घ्यावा लागेल आणि किती ठरावं लागेल, त्या हा पॉइंट तुम्हाला लक्षात येऊन जाईल आणि तुमची साडी जास्त वर येणार नाही आणि छान लुक येईल आणि स्टायलिश लुक येईल. आणि थोडासा तुम्ही हा पॉइंट तुम्ही लक्षात घेऊन तुम्ही साडी घातली तर खरंच तुम्ही 40-50च्या वयाच्या स्त्री असेल तर ह्या पॉइंटनुसार तुम्ही साडी घातली तर खरंच तुम्ही 10 वर्ष तरी कमी दिसालच आणि स्टायलिश लुक दिसाल. टिप नंबर 2 मध्ये आपण बघणार आहोत का बारीक करा. आता निराच्या प्लेट्स बारीक करा. आपण पेटीकोट सजेस्ट झाला, आपण नॉड वगैरे सर्व बांधला आणि साडी घालायला सुरुवात केली, ठीक आहे. साडी घालायला जेव्हा सुरुवात केली तर आपण पदर वगैरे काढला. आता तुम्हाला मी सांगते की निऱ्या कशा करायच्या. निऱ्या हा छोट्या छोट्या प्लेट्स घेऊ शकता, कारण की आपण जेव्हा छोट्या छोट्या प्लेट्स घेऊ तर आपल्या साडीला घेर जास्त येईल आणि घेर जास्त येईल तर साडीचा लुक हा खूप सुंदर दिसेल. तर तुम्ही छोट्या छोट्या प्लेट्स करा, जेणेकरून छोट्या छोट्या प्लेट्स केल्या निऱ्याच्या तर तुमच्या निऱ्या हा 10 तरी येऊन जाईल, 10 9 10 तरी येईल आणि छान लुक येईल. आणि आपण जेव्हा छालाचं राहिलं तर आपल्या साडीला वॉल्यूम येईल आणि छान लुक येईल आणि असा छालाच्या वेळेस असा थोडा लुक चांगला दिसेल. तर तुम्ही निऱ्या करायचं राहिलं तर थोडं छोट्या छोट्या करा आणि राहिलं तर मोठ्या प्लेट्स करायचं राहिलं तर तुम्हाला मी एकच सजेस्ट करते की तुम्ही फॅट असेल, तुमच्या पोट जास्त निघाला असेल आणि तो तर तुम्ही का नाही छोट्या छोट्या प्लेटा न करता मोठ्या मोठ्या प्लेट्स घ्या, जेणेकरून तुम्ही मोठ्या प्लेट्स घेतल्या तर तुमच्या वॉल्यूम पोटाचा वॉल्यूम हा कमी दिसेल आणि तुमचा पोट जास्त दिसणार नाही आणि तुमचा पोट हा स्लिम दिसेल. तर तुम्ही मोठ्या प्लेट्स घेऊ शकता आणि जे महिला बारीक असाल तर ते छोट्या छोट्या प्लेट्स घेऊ शकता आणि ते स्टायलिश लुक दिसेल आणि 10 वर्ष तरी तुम्ही कमी दिसालच.
टिप नंबर 3, टिप नंबर 3 मध्ये आपण बघणार आहोत कसा करायचा पदर. तुमच्या आता पदर हा वन साइड राहते आणि पदरमध्ये चिन्या पण राहतात. तर तुम्हाला डिसाईड करायचे की वन साइड पदर कसा करायचा. आता मी तुम्हाला टप्प्याने सांगते वन साइड पदर आणि चिन्या कशा करायच्या. तर तुम्हाला वन साइड पदर हा तुम्हाला करायचा राहिला तर तुम्हाला मी सांगते की तुमची साडी ही पूर्ण वर्क असेल, भारी साड्या असेल, वर्कवाली असेल तर तुम्ही वन साइड पदर ठेवू शकता आणि छान लुक येईल आणि रिच लुक येईल. तर तुम्ही वन साइड पदर ठेवू शकता. म्हणजे खरंच तुम्ही ते वन साइड पदर ठेवला तर तुम्ही खरंच छान दिसाल आणि लुक खूप सुंदर दिसेल, एलिगंट लुक दिसेल. तर तुम्ही खरंच हा वन साइड पदर करू शकता. राहिला तर निऱ्या. आता पदरावर आपल्या चिन्या करायच्या राहिला तर मी तुम्हाला सांगते की तुम्ही मोठ्या प्लेट्सवाल्या पदर करा नको, कारण की मोठ्या प्लेट्सवाल्या तुम्ही पदर कराल तर आणखी वय जास्त दिसेल. 40-50 वय असेल तुम्ही आणि मोठा मोठा पदर केला असेल तर खरंच तुमचे वय ही खूप जास्त दिसेल. तर तुम्ही मोठ्या प्लेट्स, पदराच्या प्लेट्स मोठ्या न करता तुम्ही बोट्या इतक्या प्लेट्स करा. म्हणजे आपली जे आता पैठणी, कांजीवरम अशा हे राहते, त्याला बॉर्डर राहते. आता बॉर्डर मोठ्या पण राहतात आणि छोट्या पण राहतात. आता छोटीवाली बॉर्डर राहिली तर आपण छोट्यावाल्या बॉर्डर एवढ्या तुम्ही प्लेट्स करू शकता, ठीक आहे. आणि मोठ्यावाले बॉर्डर राहिले, आता मोठेवाले बॉर्डर राहिले तर त्याला दुमती मारून छोटीवाले प्लेट्स करून इथं शिन्या करू शकता आणि पदर करू शकता आणि छान असा लुक येईल. आणि तुम्ही खरं शक्यतो तुम्ही छोटा रुंदीनं पदर घ्या आणि चिनी चिनी करा छान इथं आणि खूप सुंदर लुक येईल आणि स्टायलिश लुक येईल. आणि तुम्हाला पदरची लांबी सांगते, ठीक आहे. आता वन साइड तुम्ही पदरचा पॉईंट ठीक कव्हर झाला तर वन साइड पदर केला तर ठीक आहे, पण वन साइड पदर घ्यायचा राहिला तर तुम्ही लांबी ही लहान ठेवा, जेणेकरून आपण इथं पिनअप केली आणि आपण असा हातावर घेतला तर हा असा खाली जाता, ठीक आहे. खाली गेल्यावर असं जमिनीवर घोळता नाही गेला पाहिजे, म्हणून तुम्ही छोटा पदर घ्या. नंतर आता तुम्ही पदर हा चिन्या करायचा राहिला तर तुम्ही लॉंग वाला पदर घ्या, कारण की तुम्ही पदर करायचा राहिला आपण इथे चिन्या केल्या तर हा गुडघ्याच्या खालपर्यंत आला पाहिजे हा पदर आणि पिंजऱ्याच्या वर. तर हा पॉइंट तुम्ही लक्षात घेऊनच तुम्ही पदर करू शकता आणि छान लुक येईल आणि सुंदर लुक येईल. टिप नंबर 4. आता टिप नंबर 4 मध्ये आपण बघणार आहोत की ब्लाऊज. आता ब्लाऊज तुम्हाला शिवायचं राहिलं तर तुम्हाला रिच लुक द्यायचा राहिला, स्टायलिश लुक द्यायचा राहिला, मॉडर्न लुक द्यायचं राहिलं तर तुम्ही ब्लाऊज शिवू शकता. आता साडीचा मेन रोल करते ब्लाऊज. ब्लाऊज तुम्ही व्यवस्थित शिवला, फिट ऑन फिट शिवला तर खरंच तुमची साडी ही उठून दिसेल आणि तुम्ही पण उठून दिसाल. आणि ब्लाऊज तुम्ही व्यवस्थित शिवलं नसेल तर तुमची साडी किती महागाची असो, किती 10,000ची असो, 5,000ची असो आणि तुमचा ब्लाऊजच चांगला नसेल आणि तो लुक साडी खराब दिसेल आणि तुमचा लुक पण खराब दिसेल आणि चांगला लुक दिसणार नाही. तर तुमचा साडीचा मेन रोल करते हे ब्लाउजेस. तुम्ही ब्लाऊज हा परफेक्ट शिवला पाहिजे आणि फिट ऑन फिट शिवला पाहिजे. ठीक आहे, आता ब्लाऊजचं झालं. आता तुम्ही त्या साडीवर सजेस्ट करायचे की कसं ब्लाऊज शिवायचा. आता ब्लाऊजचे खूप सारे पॅटर्न राहतात, खूप सारे पॅटर्न राहतात. आता तुम्ही सिवलेस शिवा. आता 40-50 वय राहिला तर कोणाची इच्छा राहत नाही की सिवलेस ब्लाऊज शिवायची. आता कोणी कम्फर्टेबल असेल तर तुम्ही शिवू शकता, पण कोणी जास्त जास्त करून महिला ही कम्फर्टेबल नाही राहत, तर तुम्ही सिवलेस ब्लाऊज अवॉइड करू शकता. आता राहिलं तुम्ही मेगाबाई शिवू शकता. मेगाबाईमध्ये खूप सारे पॅटर्न राहतात, खूप सारे डिझाईन राहतात, खूप पफवाली हे राहते, स्लीव राहते मेगाबाईमध्ये आणि छान असं तुम्ही मेगाबाईमध्ये खूप सारे पॅटर्न राहतात, त्यानुसार तुम्ही शिवू शकता. राहिलं 3-4 वाली बाईमध्ये पण स्लीव राहते, छान राहते. आणि मी तुम्हाला सांगते, सजेस्ट करते की तुम्ही जेव्हा 3-4 वाली बाई तुम्ही आता लग्नामध्ये राहिला, आता काटापदरी साडी राहिलं की तुमच्या 3-4 वाली बाई, 3-4 वाली बाईमध्ये तुमचं काटापदराच्या साडीवर कधी कधी सिम्पल वाला ब्लाऊज येते, सिम्पल येते, त्याला का नाही रिच लुक द्यायचा, स्टायलिश लुक द्यायचा असेल, ट्रेडिशनल लुक द्यायचा असेल तर तुम्ही असा बॉर्डर तर सर्व साडीवर राहते आणि त्याच्यावर ब्लाऊजवर पण अवेलेबल राहते बॉर्डर. त्या बॉर्डर आणि प्लेन बॉर्डर एवढी राहते आणि त्याच्यानंतर ते प्लेन राहते, पूर्ण ब्लाऊज प्लेन राहते. कोणत्या कोणत्या साडीवर वर्क राहते, कोणत्या कोणत्या साडीवर नाही राहत ब्लाऊजवर. तर तुम्ही काय करा की त्याला बॉर्डर 3-4 वाली बाई शिवा, त्याच्यानंतर तुम्ही वर्क करू शकता, स्टोन वर्क वगैरे, हँड वर्क करू शकता, आरी वर्क करू शकता. छान असं तुम्हाला सजेस्टनुसार, तुमच्या सोयीस्करनुसार तुम्ही ते वर्क करू शकता आणि छान लुक येईल. आणि तुम्ही खरंच तुम्ही वर्क कराल ना तर तुमच्या साडीला चार चांद लागेल आणि छान तुम्ही ते साडीवर आणि त्या साडी आणि त्या ब्लाऊज, त्या साडीवर त्या ब्लाऊज घातला आणि खूप सुंदर लुक येईल. आणि लग्नामध्ये तर आता खूप ट्रेंडमध्ये आहे ते वर्कवाला ब्लाऊज, तर तुम्ही ते शिवू शकता आणि घालू शकता. राहिलं आता तुम्ही एवढं फुल स्लीवचं ब्लाऊज, तर तुम्ही फुल स्लीवचं ब्लाऊज पण घालू शकता. त्याच्यामुळे एलिगंट लुक इन आणि छान लुक इन, रिच लुक in तुम्ही ते काटापदराच्या साडीवर खरंच तुम्ही फुलवाला स्लीववाला ब्लाऊज पण घालू शकता. टिप नंबर आपण 5 मध्ये बघणार आहोत की सेफ्टी पिन यूज करा. आता साडी घालायची राहिली, जास्त करून काटापदराची साडीला सेफ्टी पिन्स लागते. आता सेफ्टी पिन्स आता तुम्ही जॉर्जेट वगैरे साडीवर आहे, हे साडी अशी राहते की आपण 1-2 पिन लावली तरी ते आपण कम्फर्टेबल वाटतो. पण ज्या काटापदराच्या साडीवर असं आहे की आपण जितकी पण पिन लावली ते तितकं कमीच आहे. तर आपल्याला कुठे कुठे पिन लावू शकता, आपण पदरला लावू शकता, पदरच्या मागच्या साईडने लावू शकता, इथे पण लावू शकता, जिथेही तुम्हाला यूज वाटेल तिथे पिन लावू शकता आणि पिन लावली तर तुमच्या खरंच तुम्हाला सेफ्टी वाटेल आणि तुम्हाला साडी सुटल्यासारखं वाटणार नाही. निऱ्याला पण लावू शकतात आणि निऱ्याच्या आधी जेव्हा निऱ्या करते तेव्हा त्याच्या आधी आपण पिन लावतो क्रॉस म्हणून, तिथे पण तुम्ही लावू शकता आणि पिन सेफ्टीचं काम करते. कशी यूज करायची तर पिन ही तुम्ही बॉल पिन यूज करू शकता, कारण की त्याच्याने तुमची साडी फाटणार नाही आणि तुमची साडी ही युजफुल राहील. तर तुम्हाला मी सांगते की बॉल पिन कशी, बॉल पिन हे बॉल पिन अवेलेबल आहे मार्केटमध्ये वगैरे कुठे पण मिळतात आणि इझिली अवेलेबल आहे, तुम्ही ते बॉल पिन घेऊ शकता. राहिली तुम्हाला साधे, तुमच्याकडे बॉल पिन नसेल तर तुम्ही एक काम करू शकता की तुमच्याकडे टिकले राहतात, ठीक आहे, टिकले, थर्माकॉल्स बॉल्स वगैरे, रबर वगैरे असे राहतात तुमच्याकडे आणि त्या तुमच्याकडे बॉल पिन नसेल तर तुम्ही साधी पिन असे साधी पिन त्याच्यामध्ये थर्माकॉलचा बॉल टाकून तुम्ही पिन यूज करू शकता साडीला. आणि राहिली तर तुम्ही टिकली राहते, ठीक आहे, टिकली राहते, टिकलीला असा त्याच्यामध्ये टाकून पिनमध्ये टाकून तुम्ही साडीला पण यूज करू शकता. तुमची साडी पण फाटणार नाही आणि ब्लाऊज पण फाटणार नाही. तर हा पॉईंट तुम्ही लक्षात घ्या आणि तुमचा हा हॅक तुम्ही यूज करू शकता, कारण की तुमच्याकडे थर्माकॉलचे बॉल्स वगैरे तुम्हाला खरंच अवेलेबल राहत नाही, तर तुमच्याकडे खरंच तुमच्याकडे टिकली राहू शकतात. तर तुम्ही टिकली हा हॅक खूप युजफुल आहे, तुम्ही ते करू शकता. मी खूप वेळा ट्राय केलेला आहे. वेळेवर कधीच आपल्याला कोणतीच वस्तू दिसत नाही, क्लचर असो, पिन असो, काही वेळेवर आपल्याला दिसत नाही आणि आपल्याला वेळेवर आपल्याला जायचं राहिलं घाई गडबडीत आपल्याला सुचत पण नाही. तर आपल्याला काय करायचं राहिलं तर पिनमध्ये टिकली टाकली आणि आपण यूज करू शकतो. एवढे टिप्स आहे, एवढे टिप्स तुम्ही लक्षात घेऊन तुम्ही काठापदराची साडी घालाल तर खरंच तुम्ही 40-50 वय असेल, वयाच्या स्त्रिया असेल तर खरंच तुम्ही 10 वर्ष कमी वयाच्या तरुण दिसाल आणि मॉडेल दिसाल, स्टायलिश लुक दिसाल. वाटला हा व्हिडिओ कमेंट नक्कीच करा, लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा जेणेकरून हा व्हिडिओ त्यांना हेल्पफुल वाटेल. आणि मी कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवू कमेंटमध्ये नक्कीच सांगा. माझा व्हिडिओ थोडासा तरी आवडला असेल चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच, तोपर्यंत धन्यवाद.